नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीन व हरभरा बाजारभाव. सद्गुरू ट्रेडिंग कंपनी ढोकी, जिल्हा धाराशिव येथील आजचे हरभरा व सोयाबीन बाजारभाव दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस, आज वार शनिवार. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, डोकीमध्ये आज सोयाबीनला चार हजार पंचवीस रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. नवीन हरभरा पाच हजार शंभर ते पाच हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, ब्राझील वाघा रजमा पावटा घेवडा आठ हजार दोनशे ते आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. पुन्हा देसी वाघा सहा हजार पाचशे ते सात हजार रुपये क्विंटल. डबरन रजमा सहा हजार ते सहा हजार आठशे रुपये क्विंटल. पिंक चायना सहा हजार पाचशे ते सात हजार आठशे रुपये क्विंटल. वरुण रजमा सहा हजार ते सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. पिवळा वरून पाच हजार ते सहा हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.